CCN News, एक चिखली शहरात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमास आमदार श्वेता महाले नगराध्यक्ष पंडितराव देशमुख आणि मुख्य अधिकारी प्रशांत बिडगर उपस्थित होते बस स्थानकाजवळील स्वामी विवेकानंद स्मारक येथे मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांना अभिवादन करण्यात आले त्यानंतर जिजाऊ जिजाऊ यांच्या पुतळ्याला करून जयंती विधिवत साजरी करण्यात आली कार्यक्रमात जिजाऊंचे संस्कार स्वामी विवेकानंदांचे विचार आणि त्यांच्या समाज जागृती कार्याचा उल्लेख करण्यात आला या कार्यक्रमाला भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमात सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचे वातावरण पाहायला मिळाले सीसीएन न्यूज टीम चिखली बुलढाणा ज्यांच्या खुशीमध्ये महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानाचं नेतृत्व घडलं अशा एक आदर्श माता ज्यांना आपण म्हणतोय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांची जयंती या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करते राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचे आचार विचार त्यांची शिकवण ही प्रत्येकाच्या पर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी एक त्यांच्या विचारांचे एक पाईक असलेले एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ते आचार विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करू तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा